खानापूर तालुक्यात सर्वात जास्त म्हणजे सोळा शाळा आयएसओ असे प्रतिपादन गटशिक्षण विकास अधिकारी अनिस नायकवडी यांनी केले आहे. तांदळगाव शाळेच्या आयएसओ प्रदान सोहळ्यात ते बोलत होते. सांगली जिल्ह्यातील शैक्षणिक उठावात खानापूर तालुक्याने आघाडी घेतली आहे. शैक्षणिक दर्जा, स्वच्छता याबाबतीत शाळांच्या प्रगतीचा आलेख उंचावत आहे. खानापूर तालुक्यात सर्वात जास्त सोळा शाळांना I S O मानांकन प्राप्त केले आहे. यामध्ये तांदळगावच्या या शाळेने आपला अत्यंत चांगला दर्जा निर्माण करत येथे गुणवत्तापूर्ण विद्यार्थी निर्माण केल्याने या शाळेस स्वच्छ सुंदर आदर्श शाळा मानांकन प्रमाणपत्र वितरित करीत असताना अत्यंत आनंद होत आहे, असे गटशिक्षण अधिकारी अनिस नायकवडी यांनी जिल्हा परिषद शाळा तांदळगाव शाळेच्या I S O प्रदान सोहळ्यात प्रतिपादन केले आहे.
शाळापैकी जवळजवळ सोळा शाळा या I S O मानांकित प्राप्त झालेल्या आहेत. ग्रामस्थांचं सहकार्य, शाळेंचं फार मोठं असणारं मेहनत, शिक्षकांची मेहनत, व्यवस्थापन समित्यांचं सहकार्य या दृष्टिकोनातून जवळजवळ चौदा शाळा ह्या सांगली जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त खानापूर तालुक्यातल्या शाळा I S O झालेली आहेत. शाळा सिद्धीला पूरक असणारा हा उपक्रम असल्या कारणानं ह्या शाळा I S O होण्यामध्ये फार मोठा सहभाग हा लाभलेला आहे. खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांदळगाव इथल्या ग्रामस्थांचं की जे जेवढं कौतुक करेल तेवढं खूप हे आहे, कारण की शैक्षणिक उठाव असेल किंवा शाळेच्या बाबतीमध्ये जे जे काही सहकार्य असेल ते ग्रामस्थांनी अत्यंत मेहनतीने केलेलं आहे.